भावासोबत हॉस्टेलला न राहण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणामुळे रात्री 10 वाजता 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी घरातून बाहेर पडली. मामाकडे ती निघालेली होती. वाटेत ती एका रिक्षात बसली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत 32 वर्षीय महिलेने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार रिक्षाचालक याच्यावर IPC 354 506 सह पोक्सो ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या 14 वर्षाच्या मुलीने भावासोबत हॉस्टेलला न राहण्याच्या कारणावरून घरात भांडण केले. या भांडणामुळे तिनं मामाकडे जाते असं सांगून घरातून बाहेर पडली. तर दुसरीकडे ती मामाकडे जात असताना फिर्यादी व पीडित मुलीच्या ओळखीचा आरोपी रिक्षाचालक तिला भेटला. पीडित मुलीने आरोपीकडे मामा कुठे आहे अशी विचारणा केली. त्यावेळी त्याने तुझा मामा खांदवे नगर इथं असल्याचं खोटं सांगून तिला रिक्षात बसवले. रिक्षातून जात असताना आरोपीने मुलीला जबरदस्तीनं किस केला, तसेच तिच्यासोबत अश्लील कृत्य करून विनयभंग केला. याबाबत घरात कोणाला काही सांगितलं तर तुला मी पळवून नेऊन लग्न करीन अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केले. 25 वर्षाच्या तरुणावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार 28 जून रोजी रात्री 10च्या सुमारास आवाळवाडी फाटा ते खराडी या दरम्यान 6 सीटर रिक्षांमध्ये घडला. पुढील तपास पोलीस करत आहेत.